म्हणजे की भोपळा आहे, फ्रेश फ्रेश वांगेत, वांग्याचे सारे प्रकार आहेत, आंबे आहेत, आवळे, चिकू. <laughs> तिथे राईड करायला गेली घोड्यावर.
पण नाही.
बसायचं नाहीये तर मग रडू नको, ठीक आहे? नाही बसवते. मस्त असं झुणका भाकरी आणि दही घेतलेलं आहे लंचमध्ये आज. गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात? आम्ही सगळे मस्त मजेत आहोत. I hope तुम्ही पण सगळे मस्त मजेत असाल. सकाळचे 9:30 वाजले, विकेंड आहे, सॅटर्डे आहे आणि सकाळी सकाळी मस्त स्मूदी घेतलेली आहे ब्लूबेरीची. आणि आता ब्रेकफास्टमध्ये आज फक्त स्मूदी, कारण याच्यात खूप सारं काय काय घातलं या स्मूदीमध्ये. ब्लूबेरीज आहेत, थोडीशी क्रुसली आहे आणि मिल्क. तर आता हे एवढं पिल्यानंतर ना मस्त पोट भरतं. तर आता हे मी आता पिते आणि नंतर ना मग तुम्हाला भेटते अजून काय काय घडते दिवसभरात. आता आम्ही बाहेर पण जाणार आहोत, त्यासाठी आवरतोय पटपट आणि मग बाहेरून आल्यानंतर ना मग लंच वगैरे तयारी करायची आहे. तर चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला.
त्यांनी असं
आता आम्ही आलेलो आहोत इथे बाजारमध्ये. आज काय काय गोष्टी घ्यायच्या जसं नट्स वगैरे, तर इथून आम्ही होलसेलमध्ये घेऊन जाणार आहोत. आणि लवकर आलोत कारण की नंतर ना फार गर्दी होते आणि ट्रॅफिक जाम होतं येताना सुद्धा, त्यामुळं आज लवकर आलो. सकाळचे आता 11 वाजलेले आहेत. पटापट सामान घ्यायचं म्हणजे पुन्हा लंच टाईममध्ये घरी पोहोचतो. बाजार
लोक इकडे पैसे काढतात.
हां, कॅश काढतात इकडे ट्रॅक्टरमध्ये. ट्रॅक्टर आहे येथे. तर
तरी तुम्ही आणि मी बसते.
थांब, तिला जाऊन.
तू इकडे बस या ट्रॅक्टरमध्ये.
तिला लक्ष दे Pallavi ला.
हां चढ, मी तुझ्यापाशी येते.
आणि
येते का चढायला? मागून असेल चढायला की नाही आहे? थांब.
माझं नाही ओला. श्री इथे मागे बसायला आहे. श्रीमई इथे बसू शकते.
<laughs> शर्वरी ट्रॅक्टर चालवते.
कधी माझ्या Get me out of here. We're going to America.
ट्रॅक्टरमध्ये बसून अमेरिकेला
आम्ही
शेतात जातात ना.
दीदी, आम्ही आता मी कर ते हाडू.
आता श्रीमईची टर्न या.
दीदी, तू इथे Where are we going, Srimai? Yeah, we're going to America. Bye. पण करू शकतो असं.
तर येथे अशा प्रकारे बसण्यासाठी आहे ना, अशा प्रकारे सीट बनवलेत. म्हणजे इथं गाईचं स्टॅच्यू आहे आणि इथं तुम्ही असं बसू शकता. लाकडाचं बनवले हे. इकडे सगळीकडे गाई आहेत ह्या आणि असे ट्रॅक्टर्स ठेवलेत खेळण्यासाठी मुलांना. तिकडे ATM machine आहे जिथे पैसे काढतायत शरूचे बाबा. तर आता मी आलेली आहे इथे दी बाजारमध्ये आणि तुम्हाला दाखवते ते किती छान फ्रेश भाज्या. येथे आल्यानंतर न असंख्य आपल्या भारतीय फळभाज्या आणि पालेभाज्या दिसलेल्या आहेत. वांग्यांचे वेगवेगळे प्रकार, तोंडली, आवळे, चिक्कू, त्यासोबत कारले, पपई, हिरवी मिरची, इकडे दोडका, बारीक बारीक जे कांदे असतात ते. आणि विशेष म्हणजे फणस कट करून ठेवला होता. पालेभाज्यांमध्ये पण खूप सारे पालेभाज्या होत्या, जसं की आळूची पानं झाली, राजगिरा झालं, मेथी, कोथिंबीर, असंख्य अशा भाज्या. तर तुम्ही पण या आणि इथे ताज्या ताज्या भाज्या घ्या. इथं हिरवी भेंडी कवळी कवळी होती, तर ते आता आम्ही घेतले आणि आता इथून चाललेलो आहोत पुढे दुसऱ्या मार्केटमध्ये. काय झालं?
इथे बघ, इथे बघ पेरू आहे तर.
<laughs> दीदी राईड करायला गेली घोड्यावर. आणि तुला काय झालं?
मला पण पाहिजे नाही.
तुला नको आहे ना, तू घाबरते ना, मग कशाला नको तर नको बसू ना, ताईला बसू दे, ठीक आहे. आणि एवढे दिवस कोणाला, एवढे दिवस श्रीमईला करायची होती हॉर्स राईड आणि आज बघून घाबरली आणि त्यांनाही करायचं.
आणि तो मला पण नको.
ताई गेली बघ मस्त घोड्यावर बसून. <laughs>
मला तो मला पण नाही करत. मला बघता पण नाही.
बसायचं नाहीये तर मग रडू नको, ठीक आहे, नाही बसवते तुला. आणि मी नव्हतं सजेस्ट केलं ना हॉर्सवर बसायचंय का? कोणी केलं सजेशन, कोणी दिलं?
मम्मा.
ओ मी कधी बोलले? घाबरट गुंडू, कोणी घाबरत तुला नुसतं ते बरं ठीक आहे, नाही बसत आता, ताईला करू देत हॉर्स राईड, आपण थांबूया इथेच, ठीक आहे. <laughs> हॉर्स राईड करत आली ताई.
कुठे?
<laughs> ते बघ हॉर्सवर बसलीये. डॅडी आहे तिच्या सोबत. अरे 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 अरे. तर हे आहे गोल्ड शॉप. येथे आल्यानंतर ना खूप सारे गोल्ड शॉप आहेत है ना.
मार्केटमध्ये फिरून झाले आणि आता आम्ही घेतले गरमागरम फ्राईज. येता येता भूक लागली ना,
मी पकडते, मी पकडते.
घरी जाईपर्यंत आता हे फ्राईज खातील.
नाही, मी पकड,
कारमध्येच बसूया म्हटलं म्हणजे की कसं आरामात खातील आणि खात खात ड्राय पण होऊन जाईल.
मी पकडणार नाही.
सुरू झालं भांडण? काय झालं?
शिमाईला पकडायचं
नको पिलू, सांगतो तुझ्याकडं, ठीक आहे?
नाही.
सांगतो बाळा, ताई देते ना.
पण सगळे मेयोनीज मेयोनीज वाला आहे, कसं घेऊ?
घरी आल्यानंतर ना सर्वप्रथम लागले मी स्वयंपाकाला, कारण जेवणाची वेळ होऊन गेलेली. आम्हाला बाजारामधून येईपर्यंत खूप उशीर झालेला. तर पटकन बनेल असा स्वयंपाकाचा मेनू ठरवला, झुणका आणि भाकरी, कारण तो झटपट बनतोही आणि पटकन सगळ्यांना आवडतोही. त्यामुळे ज्वारीच्या भाकरी करायला घेतल्या आणि झुणक्याची तयारी केली. मस्त फोडणी दिली, कांदा परतून घेतला, थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकून परतून घेतल्यानंतर ना थोडंसं बेसन पीठ भाजून घेतलं, मीठ घातलं आणि पाण्याचा हपका देऊन झुणका बनवला. हे बघा, मस्त असं झुणका भाकरी आणि दही घेतलेलं आहे लंचमध्ये आज. पहिली भाकरी झाली गरम गरम तुम्हाला. <laughs> झुणका भाकरी.
Thank you.
जेवण सोडून आता ड्रॅगन फ्रूट खायला आली.
आवडला.
तुला हवंय शिमू?
No, खूप गोड आहे थोडंसं.
जे तुला आवडतं ते तिला कधीच नाही आवडत, असं झालंय आपल्यात, हो की नाही? तर आता आम्ही जो बाजार घेऊन आलेलो आहोत तो काढलाय आता पिशवीमधून बाहेर आणि म्हटलं की सगळं ठेवून देण्याआधी सामान काय काय आणले ते तुम्हाला दाखवावं. तर सुरुवात करूया ताजी ताजी भेंडीपासून. ताजी ताजी कवळी कवळी भेंडी होती तर भेंडी आणली मी. आणि विशेष म्हणजे आज आहे राजगिरा, Netherlands मध्ये फर्स्ट टाइम आणलाय आणि मला दिसला म्हणून मग मी तो घेतला की फर्स्ट टाइम म्हटलं आता दिसली आहे भाजी तर घेऊन जाऊया, मस्त करूया, फोडणी मारून छान होते. त्यामुळं मग राजगिरा आणला आणि ड्रायफ्रूट्स आणायचे होते त्यामुळं ते पण घेऊन आलोत. मग एकखटी सगळं सामान पण झालं, भाजी पण झाले आणि नट्स पण झाले. तर पिस्ता आणलेला आहे आणि हे आहेत वॉलनट, काजू, बदाम आणि 500 ग्रॅम इलायची आणली. जसं गेल्या वेळेस पण लसूण आणले होते त्याप्रमाणेच लसूण पण आणले. आमच्याकडे लसूण आम्ही प्रचंड खातो त्यामुळं लसूण आणले. हे आहे आलं, खजूर, ओले ओले खजूर आहेत, अर्धा अर्धा किलो आणलेले आहेत. आणि हे ब्राझील नट आणलेत. आणि आज अजून एक गोष्ट ताजी ताजी मिळालेली आहे, ते म्हणजे की छान असे वांगे, जे आपल्याकडे भारतात आपण भरीव वांगं करतो मस्त ह्याचं किंवा खारं वांगं करतो, ते गवळं वांगं इथे मला मिळालं तर ते पण घेऊन आली आहे. आणि हे ॲवाकाडो सॅलडसाठी लागतात तर आणि आज ही आम्ही वेगळं काहीतरी ट्राय केलं आहे. ही चिक्कीसारखं म्हणू शकतो, प्रोटीन बार. यामध्ये अंजीर आहे आणि सगळे नट्स घालून केलेलं आहे. तर म्हटलं ट्राय करूया आणि आवडले तर म्हणजे नेक्स्ट टाईम घेऊन येता येईल, म्हणून मी ही 200 ग्रॅम घेतलेली आहे. तर म्हटलं की वेगळं काहीतरी ट्राय केल्यानंतर ना मग नेक्स्ट टाईम स्वीटमध्ये आपण घेऊन येऊ शकतो आणि खाऊ शकतो, त्यामुळे हे एक आणलेलं आहे. तर अशा प्रकारे आजचा हा आमचा दी बाजारमधला बाजार आम्ही आणला. आता हे सगळं सामान ठेवून द्यायचं आहे, त्याआधी म्हटलं की क्विकली दाखवूया तुम्हाला. त्यामुळं आज आम्ही गेलो होतो तर आम्हाला नट्स आणायचे होते विशेष म्हणजे, तर त्यासोबत भाजी पण घेऊन आलो. दोघींसाठी प्रॉन्स केलंय, छान प्रॉन्स खात आहेत. <laughs>
मला दुसरं देऊ.
हो देते. हा तुला दुसरा फोर्क देऊ? छान झाले टेस्टला.
छोटा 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 छोटा.
<laughs> हां मारा उड्या सीमा. हां हां पुढे येऊन मार जरा, पुढे येऊन.
सरळ
हो बापरे. हां करा, इथे करा.
तिथे तिथे.
ठीक आहे. होत आहेत की नाही उड्या मारून?
माझी पण काय
हे भगवान, असलं फास्ट फास्ट.
अजून
चला आता.
एकच काय ते तुझी.
अरे काल केस कट केले, आता माझे कपडे कट करते का तू? तर आता मुली झोपी गेल्या आणि आमचंही जेवण झाले आणि मी इथे जरा असं तेल गरम करते. उद्या संडे आहे तर केस धुवायचे आहेत, तर म्हटलं की तेल जरा डॅन्ड्रफ झालं आहे म्हणून मी हे इथे अशा प्रकारे मी मोठं जार आणलेलं आहे कोकोनट ऑइलचं. हॉलंड अँड बॅरेट म्हणून शॉप आहे, तिथून एक बॉटल आणली की एक वर्ष सहज जाते एवढी मोठी बॉटल. तर आता हे तेल मी कढई इथं घेतलेली आहे लोखंडाची, यामध्ये टाकणारे, गरम करणारे आणि याच्यात थोडंसं कढीपत्ता, थोडंसं मेथी दाणे वगैरे सगळे काही याच्यात मी आता टाकणार आहे. तेल छान गरम झाल्यानंतर मी यामध्ये घातलेले आहेत मेथी दाणे. मेथी दाणे थोडेसे घेतलेले आहेत, म्हणजे जास्त पण नाही, एक चमचा भर. नंतर घातलेला आहे कढीपत्ता, ड्राय कढीपत्ता आहे माझ्याकडे, ओला नाही. त्यासोबतच घातलेले आहे जास्वंदाच्या फुलांच्या पाकळ्या, त्या पण सुकलेल्याच आहेत. सोबत घातलेला आहे एक चमचा कलोंजी आणि हे तेल छान उकळून घेणार आहे आणि नंतर गार झाल्यावरती तेल लावणार आहे केसांना. तर छान केसांना तेल लावून घेतलेलं आहे आणि मी आता रिलॅक्स झालं आहे, एकदम डोकं शांत झालं आहे तेल खूप सारं माखल्यामुळं. तर मी अशा प्रकारे ना तेल तयार करून ठेवते एका बॉटलमध्ये भरून आणि मग ते केसांना लावत असते, जेणेकरून केसांचा गळती जरा जरा थांबते. इथं Netherlands मध्ये ना पाण्यामध्ये फरक असल्यामुळे खूप केस गळतात आणि ड्राय होतात थंडीच्या दिवसांमध्ये, खूप असे फ्रीझी होऊन जातात हेअर्स. तर अशा प्रकारे तेल दर आठवड्याला लावायचं आणि नंतर दुसऱ्या दिवशी मी धुते, रात्रभर ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी धुवून टाकते केस. आता उद्या संडे आहे, उद्या हेअर वॉश करायचं आहे, तर आज मी छान तेल लावून घेतलेलं आहे. आणि आज आम्ही सकाळी बेवरवाईकला गेलो होतो दी बाजारला आणि 3 आठवड्यापूर्वी पण एकदा गेलतो तिथे, ते तुमच्याबरोबर शेअर केलं म्हणजे की तुम्हाला पण जायचं असेल आणि कुठे तुम्हाला होलसेलमध्ये म्हणजे की रिझनेबल रेटमध्ये कुठं काय हवं असेल तर ते तुमच्याबरोबर मी शेअर करत असते, म्हणजे तुम्हाला पण एक छान अंदाज येतो की Netherlands मध्ये आल्यानंतर तुम्ही कुठून काय काय घेऊ शकता. तर हीच थोडीशी छोटीशी माहिती तुमच्याबरोबर शेअर केली आजच्या ब्लॉगमध्ये. I hope तुम्हाला आवडला असेल आजचा ब्लॉग. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे की मी छान छान व्हिडिओज अपलोड केल्यानंतर ना ते आपला व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. तर लवकरच भेटते पुन्हा नवीन विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा आणि असेच छान छान माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा. पुन्हा भेटूयात लवकरच. बाय बाय, शुभरात्री.